मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीबाबत ज्या शिक्षक उमेदवारांची निवड यादी विदाऊट इंटरव्ह्यूसाठी तयार करण्यात आलेली आहे, असे जे शिक्षक उमेदवार आहेत अशा शिक्षक उमेदवारांचं डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या पुढली प्रोसेस कशा पद्धतीने पार पाडल्या जाते त्याबाबत आपल्याला आज चर्चा करायची आहे. बघा, आजच्या चर्चेचा विषय आपला असा आहे की ज्या शिक्षक उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात आलेली आहे पवित्र पोर्टलवर, म्हणजेच त्यांची शिफारस केलेली आहे जिल्हा परिषदसाठी. मग जिल्हा परिषदसाठी त्यांची ज्या जिल्हा परिषदसाठी त्यांची शिफारस झालेली आहे त्या जिल्हा परिषदमध्ये त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते. पण एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर शाळांचं वाटप कशा प्रकारे होते त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. कारण बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांमध्ये हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या काही शाळा आम्हाला मिळतील ते त्या शाळा त्या शाळांचं वाटप कशा प्रकारे केल्या जाते, हे इथं सगळ्यात महत्त्वाचा आजचा हा विषय आहे. तर मित्र, हे जे शाळांचं वाटप आहे हे समुपदेशन करून मिळते. यामध्ये सर्वात अगोदर जो चान्स मिळतो तो जे फिजिकली हँडिकॅप आहेत त्या उमेदवारांना मिळतो. म्हणजे जे दिव्यांग उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार, त्यांना सर्वात अगोदर प्रथम प्राधान्य दिले जाते. कशासाठी? शाळा निवडीसाठी. आणि याच्यासाठी काय केलं जाते की एका सभागृहामध्ये एक खूप मोठा स्क्रीन लावला जातो आणि तो स्क्रीन लावल्यानंतर त्या स्क्रीनवर संबंधित जिल्हा परिषद मध्ये ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्याची यादी म्हणजे त्या स्क्रीनवर दाखवण्यात येते. म्हणजेच एखादं समजा जिल्हा परिषदची शाळा आहे, त्या जिल्हा परिषदच्या शाळेचं नाव आणि ती कुठल्या गावची जिल्हा परिषद आहे त्या गावाचं नाव तिथं राहते आणि तिथं जे रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा किती आहेत ते सुद्धा दिलेलं असते. त्या जिल्हा परिषदचं नाव असते, ते जिल्हा परिषद शाळा कोणत्या गावची आहे त्या गावाचं नाव असतो आणि तिथं रिक्त जागा किती आहेत त्या सुद्धा दिलेल्या असतात. आणि एक मोठा स्क्रीन एका सभागृहात लावल्या जाते. आणि जेव्हा शिक्षक उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना ह्या गावांचं वाटप होते, म्हणजे शाळांचं वाटप होते असं म्हणू आपण. त्या जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये ज्या शाळा आहेत त्यापैकी त्या शिक्षकांना कुठल्या शाळेवर पाठवायचं हे वाटप जेव्हा करायचं असते तेव्हा एक हॉल असतो. त्या हॉलमध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक असतात, गट शिक्षणाधिकारी संबंधित तालुक्याचे तिथे हजर असतात आणि एक मोठा स्क्रीन असतो. त्या स्क्रीनवर पूर्ण यादी, रिक्त पदांची संख्या आणि कोणत्या शाळेत किती रिक्त पद आहेत आणि त्या गावाचं नाव अशी यादी तिथं दाखवल्या जाते. आणि सर्वात अगोदर जे प्राधान्य आहे ते प्राधान्य दिव्यांग शिक्षक उमेदवारांना दिल्या जाते. त्यांना ती यादी दाखवल्या जाते. त्या यादीतून त्यांना एका गावाची निवड करण्यासाठी सांगतात की या अमुक अमुक शाळा आहेत, या या गावच्या शाळा आहेत, इथे एवढे रिक्त पद आहेत, यापैकी तुम्हाला कोणतं गाव पाहिजे. आणि त्यांनी ते गाव सुचवल्यानंतर, याला समुपदेशन असं म्हणतात, ते गाव सुचवल्यानंतर तिथल्या शाळेची ऑर्डर मुख्य मुख्याधिकारी जे असतात जिल्हा परिषद सीओ म्हणतो आपण, त्या सीओच्या सहीने तयार केल्या जाते ती ऑर्डर. आणि त्यांना ती ऑर्डर दिल्यानंतर त्या ऑर्डरमध्ये असं स्पष्ट दिल्या जाते की तुम्ही आठ दिवसात संबंधित शाळेवर रुजू व्हा. म्हणजे आठ दिवसात त्यांना संबंधित शाळेवर रुजू व्हायचं असते. मग त्यानंतर आता हे झाले दिव्यांग उमेदवार. मग आता दिव्यांग उमेदवारांच्या व्यतिरिक्त जे काही बाकीचे उमेदवार राहिलेले आहेत त्या उमेदवारांचं सिलेक्शन कशा पद्धतीने होते, म्हणजे त्यांना कशा प्रकारे शाळेंचं वाटप केलं जाते, तर ऍज पर टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांना आतमध्ये घेतलं जाते. जे काही टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांच्याकडे मेरिट लिस्ट आलेली आहे त्या मेरिट लिस्टनुसार, म्हणजे जे काही टॅटच्या गुणवत्तेनुसार त्या शिक्षक उमेदवारांना आतमध्ये घेतल्या जाते. ज्या शिक्षक उमेदवारांचे टॅटचे गुण गुण सर्वात जास्त आहेत त्यांना तिथं मग सर्वात अगोदर प्राधान्य दिले जाते. त्यांना ती लिस्ट, रिक्त जागा, रिक्त शाळांचे नाव, गावाचं नाव आणि एकूण रिक्त जागा तिथं दिलेल्या असतात, त्यापैकी एका शाळेची निवड त्या उमेदवाराला करावी लागते. आणि त्या उमेदवारांनी शाळेची निवड केल्यानंतर मुख्याधिकाऱ्याच्या सहीने त्यांची ऑर्डर तयार होते आणि त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट दिले जाते की त्या शिक्षकांनी आठ दिवसाच्या आत संबंधित शाळेवर रुजू व्हायचं असते. असं हे सिलेक्शन पद्धत समुपदेशांनी तिथं शाळांचं वाटप केल्या जाते आणि हे वाटप झाल्यानंतर संबंधित जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्या शाळेवर ते रुजू होतात. परंतु माझं सांगणं आता असं राहते की त्यांनी जरी आठ दिवसाचा कालावधी दिला तुम्हाला रुजू होण्यासाठी, तरीही तुम्ही शक्य तितक्या लवकर जाऊन रुजू व्हायला पाहिजे. आता शक्य तितक्या लवकर जाऊन त्या शाळेवर, संबंधित शाळेवर रुजू व्हायचं आहे तुम्हाला, म्हणजे रुजू अहवाल तुम्हाला तिथे लिहून द्यायचा आहे आणि रुजू अहवाल तुम्ही लिहून दिल्यानंतर तुमची मस्टरवर सही होते, म्हणजेच त्या दिवसपासून तुमची प्रेझेंटी लागते त्या शाळेवर आणि ते प्रेझेंटी लागली म्हणजे त्या दिवसपासूनच तुमचं पेमेंट चालू होते. आणि दुसरं महत्वाचं असं की त्या दिवसपासून तुमची सिनियरिटी लागते, हे लक्षात घ्या. म्हणून जरीही त्यांनी असं दिलं की आठ दिवसात तुम्ही रुजू व्हा म्हणून आपण शेवटच्या दिवशी रुजू व्हायला जायचं, हे चूक तुम्हाला करायची नाही.
तुम्हाला जर आज ऑर्डर मिळाली तर तुम्ही उद्याच बिलकुल दुसऱ्याच दिवशी जायचं आणि तिथं जॉईंट होऊन जायचं आहे. जॉईंट झाल्यानंतर होते काय माहित आहे का, की तुमचं जे पेमेंट आहे ते पेमेंट तिथून सुरू होते त्या तारखेपासून. नंबर एक हा एक तुमचा फायदा होते. नंबर दोन, त्या तारखेपासून तुमची सिनियरिटी लिस्ट लागते. म्हणजे पुढे इन केस जर काही प्रमोशन्स असले तुमच्या याच्यामध्ये तर त्या प्रमोशनसाठी सिनियरिटी बघितल्या जाते, तर त्या सिनियरिटी लिस्टमध्ये तुमचं नाव मग सर्वात प्रथम राहते. त्यामुळे आपण शक्य तितक्या लवकर जाऊन त्या शाळेमध्ये रुजू व्हायचं आहे. आठ दिवसाची वाट पाहायची नाही. जर आज ऑर्डर मिळाली तर उद्याच जाऊन रुजू व्हायचं. पेमेंट सुद्धा आपलं सुरू होते, रुजू होतो आपण त्या दिवसापासनं. दुसरं एक, आपली सिनियरिटी त्या दिवसापासनं काउंट होते. आणि आणखी एक असं त्याच्यामध्ये आपली सिनियरिटी काउंट असल्यामुळे तिसरं, जेव्हा सिनियरिटीनुसार प्रमोशन दिल्या जाते तेव्हा आपलं त्याच्यामध्ये क्लेम राहतो मित्र. म्हणून बरेचसे शिक्षक उमेदवार असं करतात की आपल्या ऑर्डरमध्ये आठ दिवसाचा अवधी दिलेला आहे म्हणून आपण सगळ्यात शेवटच्या दिवशी जाऊ किंवा दोन तीन दिवस आपण लेट जाऊ, तर तुमचं त्याच्यामध्ये नुकसान आहे, कारण तुमचा पगार सुद्धा मग तुम्हाला मिळत नाही, कारण तुम्ही जॉईन झाले नाहीये. दुसरं असं आणखी याच्यामध्ये आहे की तुम्ही जॉईन न झाल्यामुळे तुमची सिनियरिटी सुद्धा तिथं मग ती काउंट केल्या जात नाही. म्हणून आपण शक्य तितक्या लवकर रुजू व्हायचं आहे. म्हणजे ऑर्डर मिळाल्यानंतर माझं तर सांगणं हेच राहील की आपण दुसऱ्याच दिवशी संबंधित शाळेवर रुजू अहवाल न चुकता लिहून द्या. आणि रुजू अहवाल तुम्हाला दोन प्रतीमध्ये द्यायचा. एक प्रत संबंधित जे काही समजा मुख्याध्यापक आहेत त्यांना द्यायची आहे आणि दुसऱ्या प्रतवर तुम्हाला रिसिप्ट घ्यायचं आहे आणि ती प्रत तुमच्या फाईलला तुम्हाला लावून ठेवायची आहे. तसंच ऑर्डरचं पण आहे. ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला ऑर्डर जर दोन किंवा तीन प्रतीत असेल तर मग काही प्रश्नच येत नाही. एक प्रत तुम्हाला संबंधित पंचायत समितीमध्ये जे काही असेल बाबू त्यांच्याकडे जाते, एक प्रत तुमच्याकडे राहिली पाहिजे आणि नसेल तर त्याची तुम्ही झेरॉक्स काढून तुमच्या फाईलला ठेवायला पाहिजे. ही मित्र हो रुजू होण्याची पद्धत आहे. म्हणून माझं आपणास सांगणं राहील की जरी तुमच्या ऑर्डरमध्ये आठ दिवसात रुजू व्हा असं दिलं असेल तरीही तुम्ही शक्य तितक्या लवकर जाऊन संबंधित शाळेवर रुजू व्हायचं आहे आणि आपलं अध्यापन सुरू करायचं आहे. वाटल्यास मग एकदा रुजू झाल्यानंतर दोन तीन दिवस तुमचं अध्यापन झाल्यानंतर तुम्हाला जर बाकी समजा काही वेळ लागत असेल तर तुम्ही एखाद्या दुसऱ्या दिवसाची सुटी सुद्धा टाकू शकता, कारण तुम्हाला वर्षाला बारा सी एल असतात आणि ह्या ज्या बारा सी एल आहेत ह्या बारा सी एल मित्र हो पगारी असतात, त्यामुळे आपण महिन्याला एखादी सी एल सुद्धा घेऊ शकतो. फार काही सी एल तुम्ही घ्यायच्या नाहीत, कारण कसं आहे की सुरुवातीपासूनच मग सुट्या घेत राहायचं, त्या सुट्या पुढे शिल्लक राहत नाही.
मग शिल्लक न राहिल्यामुळे आपण जर एखाद्या वेळेस समजा काही आपली प्रकृती वगैरे ठीक नाही राहिली तर मग आपलं बिनपगारी रजा लागते बरेचदा, आपण जर समजा जाऊ शकलो नाही शाळेवर. म्हणून आपल्या ज्या सुट्या आहेत त्या आपण केव्हाही शिल्लक ठेवायच्या असतात, त्या पूर्ण खर्च करायच्या नसतात. त्या पूर्णच्या पूर्ण तुम्ही जर समजा उपभोगल्या आणि पुढे जर समजा इन केस तुमची प्रकृती केव्हा बिघडली आणि काही म्हणजे कारणास्तव तुम्हाला जर सुट्टी काढायचं काम पडलं तर मग आपल्याला बिनपगारी आपली रजा लागते आणि बिनपगारी रजा आपली लागू नये सर्व्हिसमध्ये, हे सगळ्यात महत्वाचं असते. म्हणून काम नसताना विनाकारण रजा घ्यायच्या नाही. आपल्याला जेव्हा खरोखरच काम आहे आणि हे काम आपलं रजा घेतल्याशिवाय होऊ शकत नाही, अशाच वेळेस आपण रजा घ्यायला पाहिजे. आणि रजा जर तुम्हाला घ्यायचं असेल तर रजेचा अर्ज तुम्ही अगोदरच्या दिवशी द्यायला पाहिजे. म्हणजे समजा उद्या तुम्हाला जर समजा सुट्टीवर जायचं असेल तर अगोदरच्या दिवशी तुम्ही विनंती अर्ज द्यायला पाहिजे आणि तो विनंती अर्ज मुख्याध्यापकाच्या जवळ द्यायला पाहिजे, त्यांच्याकडनं तुमची रजा सँक्शन करून घ्यायला पाहिजे तुम्ही, आणि त्यानंतरच तुम्ही सुट्टीवर जायला पाहिजे. फार काही एखाद्या वेळेस समजा अर्जंट असं काहीतरी काम निघलं की बस सकाळीच म्हणजे अगोदरच्या दिवशी काही कामच नव्हतं आपल्याला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्हाला शाळेवर निघायचं काम पडलं, अशा वेळेस काही एखादी दुर्घटना झाली, काही झाली आणि तुम्हाला जर सुट्टी काढायचं काम पडलं तर तुम्ही म्हणजे तुमचे जे काही मुख्याध्यापक आहेत त्यांच्या व्हॉट्सअपवरही तुम्ही तुमचा अर्ज लिहून पाठवू शकता आणि त्यांना कल्पना देऊ शकता. आणि त्यानंतर मग तो अर्ज एखादा तो त्या गावातला विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यामार्फत तुम्ही एखाद्या शिका शिक्षकांच्या घरी पोहोचून देऊ शकता आणि त्या शिक्षकांनी तुमचा अर्ज मुख्याध्यापकांकडे दिला पाहिजे. म्हणजेच आपली रजा मंजूर करण्यात कुठल्याच प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर मित्रो, ह्या जे काही निवड यादीमधले आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी या महत्त्वाच्या सूचना आहेत. त्या महत्त्वाच्या सूचना मी आपल्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. म्हणजे अशा प्रकारचे आपण जे नवनवीन व्हिडिओ हे करतोय, बनवतोय, त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एक स्पेशल व्हिडिओ आपल्याला असं बनायचं आहे की रुजू अहवाल कसा लिहायचा ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. ते आहे ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर ठीक आहे, मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. मी इथं थांबतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.